किती पाणी आहे, बापरे. करत नाही, कुणाला थांबून देत नाही. तरी मी तुमच्यासाठी आलेलो आहे मित्रांनो. मला पण माझ्या जीवाची काळजी आहे, तर मी डायरेक्ट लगेच घरी चाललोय. व्हिडिओ चालता चालता काढत आहे. Hello friends, welcome to my channel Sahil and Mom. हे बघा, आमच्या आळंदीला इंद्रायणी नदीला किती पूर आलेला आहे. त्यामुळं आमचे दोन्ही पूल बंद केलेले आहेत आळंदीला रहदारीसाठी. तिकडे सुद्धा खूप रहदारी थांबलेली आहे. सगळ्या गाड्या बंद केलेल्या आहेत आळंदीच्या. आणि सगळे लोक इकडे बघा असं पाणी पाहायला आलेले आहेत आळंदीमध्ये. ते सगळेजण पाणी पाहत आहेत. खूप गर्दी आहे आज आळंदीमध्ये. सगळ्या गाड्या बंद केलेल्या आहेत, पूल बंद केलेला आहे. पाण्याचं बघा, पाणी किती आलेलं आहे, खूप पाणी आलेलं आहे. वरूनचे धरणाचं पाणी सोडलेलं आहे ना, वडिवळे धरण, त्याचं पाण्याचा विसर्ग केलेला आहे. ते विसर्गामुळं सगळं पाणी खाली आलेलं आहे. ते एवढं पाणी आलेलं आहे खाली, त्यामुळं सगळं हे बंद केलेलं आहे परिसर, सगळं बंद करून टाकले. रहदारीला बस दोन्ही पूल बंद केलेले आहेत. आणि तिकडे चाकण चौक म्हणून आहे, तिकडे एक पूल आहे, तो सुद्धा बंद केलेला आहे. ते बघा तुम्ही सगळेजण, बघा एवढं पाणी आहे. सगळं पाणी पाणी आलेलं आहे इकडं. तर सगळ्या पूर्ण रहदारीसाठी बंद पूल सगळा रहदारीसाठी बंद केलेला आहे. सगळ्या तिकडे सुद्धा गाड्या थांबलेल्या आहेत. तिकडेचे लोक तिकडं, इकडचे लोक इकडं असे थांबलेले आहेत. सगळं ट्रॅफिक तिकडे जाम झालेलं आहे. आता तिकडच्या लोकांना गावामध्ये यायला एंट्रीच नाही आहे, कारण दोन्ही पूल बंद केलेले आहेत, तिन्ही पूल बंद केले आहेत. इथले हे दोन आणि चाकण चौकामध्ये एक पूल आहे, तो सुद्धा बंद केलेला आहे. बघा फ्रेंड्स, किती पाणी आले बघा, खूप पाणी आले, खूप प्रमाणाच्या बाहेर पाणी आलेले आहे आळंदीमध्ये. इतकं पाणी आले ना की काय थोड्या वेळाने ते पाणी पुलावरून सुद्धा जाऊ शकतंय. हे काय प्रशासन सगळं काम बघते, प्रशासनाचं सगळं काम जोरात चालू आहे. एक आहे सगळं प्रशासनच इकडं.
ठीक आहे, पोलीस लोक आहेत, पोलीस प्रशासन, <clears throat> Alandi नगर परिषद, सगळे लोक आहेत तिथे. नगर परिषदेचे लोक आहेत. एक साहेब आहेत, ते साहेब, परत कॉन्स्टेबल आहेत, सगळे चौकीचे सगळे पोलीस कॉन्स्टेबल सगळे इकडेच आहेत. हे बघा, एवढी गर्दी आहे इकडे पाणी लोक बघायला, पाणी बघायला सगळे गावातले लोक आलेले आहेत आळंदीमधले. एवढी गर्दी आहे पाणी बघायसाठी. आता खूप ओरडायला लागलेत, आता येऊ देत नाही आहेत ते, इथं थांबू पण देत नाही, आता ओरडायला लागलेले आहेत. हे बघा, हे बघा, गाडीवाल्यांना जाऊ देत नाहीयेत, कारण पूल आता पुलाला पाणी टेकलेलं आहे जवळजवळ. आता थोड्या वेळाने पाणी आहे ना पुलावरून जाऊ शकतंय, आता एवढं पाणी आलेलं आहे. हे बघा, पाहू शकता आपण, तुम्ही पाहू शकता बघा किती पाणी आहे, खूप पाणी आलेलं आहे. पाणी इतकं वाढलेलं आहे ना, माहित पण बघा, एवढं पाणी वाढलेलं आहे, किती पाणी वाढलेलं आहे.
चल आपण पुढे जाऊया ना.
ते पाणी पुलावरून जाऊ शकतं आता. हे काय प्रशासन सगळं कामाला लागलेलं आहे. हे काय नगर परिषद, ए अधिकारी बघा काम करते ते, नगर परिषदेचे आमचे कर्मचारी आहेत. परत हे बघा आमचे कर्मचारी सगळे काम करते ते बघा. आळंदी पोलीस स्टेशन आहे, आमचे कर्मचारी आहेत. हे काय साहेब स्वतः उभे राहिलेले आहेत, साहेब स्वतः उभे राहिलेले आहेत. आता थोड्याशा गाड्या सोडलेल्या आहेत, टू व्हीलर फक्त. हे काय टू व्हीलर थोड्याशा सोडल्या आहेत. बाई तिकडे कुठे चालले तुम्ही? बघा तू टू व्हीलर जरा सोडलेले आहेत, आता जरा गाड्या येते ते. हो का, गुड्डी सुद्धा आलेली आहे, गुड्डी सुद्धा आलेली आहे. सगळे कामाला गेलेले सगळे रिटर्न आलेले आहेत, कारण पुलावरून पाणी जाऊ शकतं, त्यामुळे सगळे पटापट घरी आले. जेवढं लवकर घरी जाता येईल तेवढं. हे काय सगळे टू व्हीलरवर आलेले आहेत घरी. फोर व्हीलरला एंट्री नाही आहे, फक्त टू व्हीलरला एंट्री केलेली आहे त्यांनी. फोर व्हीलरला एंट्री त्यांनी अलाउड नाही केली, आता फक्त टू व्हीलर आहे. हे बघा, आणि पाऊस सतत चालूच आहे, पाऊस काही कमी नाही आहे. सगळं बघा, हे काय पाणी सगळं चालूच आहे जोरात. पावसाचा जोर काही कमी होत नाहीये. असं जोर जर चालू राहिला तर पुलावरून पाणी जाईलच आता. हे ना हो करते ते दिसणार नाही आता मला, तुम्हाला दिसणार नाही, पण आता पुलावरून थोडं थोडं पाणी वर यायला लागलेलं आहे गाईज. तर का सगळं पाणी वर आले फ्रेंड्स. आता बहुतेक पुलावरून पाणी जाईलच, तुम्हाला दिसेल का नाही काय माहीत नाही. काही लोक तिकडे थांबलेली आहेत बघा, तिथं थोडं थोडं पाणी वर यायला लागलंय पुलावरून. आता बहुतेक पुलावरून पाणी जाईलच.
खूपच पाणी आले. अरे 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 अरे, वरती भरपूर पाणी यायला लागलेलं आहे पुलाच्या वरून. आता पाणी जाणार पुलावरून. आलं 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 आलं, वरतीच पाणी आलं. नाही बाबा, मी नाहीत बाबा तिकडं. पाणी आलंय पुलावरून, कुठं जाता? फ्रेंड्स, थोडं मी झूम करते तुम्हाला. हे बघा, पाणी येते, दिसते का तुम्हाला? त्याच्यातून पाणी यायला लागलेले पुलावरती. आता थोड्या वेळातच पुलावरून पाणी जाईल फ्रेंड्स. बघू शकता तुम्ही, बघा किती गर्दी, तिकडून लोक चालत येत आहे. ते लोकांना काय काय स्वतःची काय काळजीच नाही की पटपट यायचं वगैरे, निवांत येत येतात बघा. आणि पाणी पुलावरून वर आलेले, पाणी भरपूर आलेलं आहे, पुलावरून पाणी आलं आहे. आता पाणी जाणार आहे बघा. बघा किती पाणी आलेलं आहे. बघा इकडून सगळं पाणी यायला लागलं. हा, झालं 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 झालं. हे काय पोलीस लोक उभं राहू देत नाही, ओरडायला लागलेले आहेत आता, खूप ओरडताय ते. चला आता काहीच मी आता मोबाईल बंद करते, इथं काही थांबू देत नाहीयेत. आपण घरी जाऊयात, पाऊस चालूच आहे, पुलावरून पाणी जाऊ शकते आता. सगळं पुलावरून पाणी यायला लागलेलं आहे आता. हे गाड्या परत रिटर्न चाललेल्या आहेत बघा, फोर व्हीलर, ज्या फोर व्हीलर आल्या होत्या त्या परत रिटर्न पाठवलेल्या आहेत, गाड्या जाऊ देत नाहीयेत, कारण ह्या अलीकडच्या पुलावरून पाणी जायला लागलेलं आहे. वरती पाणी आले आता पुलाच्या, आता मग तिकडच्या पुलावरून पण पाणी जाईल थोड्या वेळानेच. तर आपण जरा थोडंसं पुढून बघूयात. ते ओरडतायत म्हणून मी काही पुढून तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण ह्याचा विषय आहे ना. बघा किती छान आता पाणी बघा कसं वर आले, बापरे खूपच पाणी आलेले आहे आता बघा गाईच. हे बघा गाड्या थांबलेल्या आहेत सगळ्या, अशा गाड्यांना जाऊ देत नाहीत पुढं. हे बघा किती पाणी आले, हे बघा किती पाणी आले बघा. दिसते का तुम्हाला? दिसते का काहीच तुम्हाला पाणी?
दिसतोय ना, हे काय इथपर्यंत आलंय.
ओ बापरे, खूपच पाणी आलेलं आहे. तिकडं जाऊ देत नाही. चला गाईज आपण घरी जाऊया आता, पावसाचा जोर वाढलेला आहे, आता आपण घरी जाऊयात.
पूल भरलाय ना आता.
बघा हे बघा लोक कसे आलेत पाणी बघायसाठी, आणि पावसाचा जोर खूपच वाढलाय, त्यामुळं आता आपण घरी जाऊयात, कारण खूप पाऊस आलेला आहे का. सगळे अख्ख्या आळंदीतले लोक येत आहेत बघायला, पोलीस ओरडतायत त्यांना, बघू देत नाहीत पोलीस, कारण पाणी वाढले ना, मग काय झालं की दुर्घटना तर काय करणार ना प्रशासन पण. आपण प्रशासनाला सहकार्य केलं पाहिजे ना, त्यांना त्रास देऊन कसं चालेल. तर बघितले का तिकडचे लोक तिकडं थांबलेले आहेत आणि इकडचे लोक इकडं थांबलेले आहेत. हे बघा, हे दिसते का नाही तुम्हाला? पलीकडे बघा लोक थांबलेले आहेत लांब.
इकडचे लोक तिकडं, इकडचे लोक इकडं थांबलेले आहेत. हे बघा. हे भयानक भयानक म्हणजे भयानक पाऊस चालू झालेला आहे आता. हे बघा, खूप पाऊस चालू झालेला आहे. हे बघा, आता खूप पाणी चालू आहे. हे आमच्या आळंदी नगर परिषदेचे आमचे कर्मचारी आहेत बघा, सगळे काम करायला आहेत. आणि आमचे जे भाऊजी आहेत आमचे, सगळे प्रशासनात सहकार्य करायला सगळे लोक उभे आहेत. बघा, हे आमचे डॉक्टर साहेब आहेत, ते सुद्धा आले पाणी बघायला. हे पाणी वाढलेलं आहे आता, पाणी पुलावरती आलेले आहेत. बघा, हे आमचं प्रशासन आहे बघा, सगळं काम सगळे तत्पर आहे. कालपासून पुलावरती उभे आहेत ते लोक, सगळं सगळं पाहत आहेत ते. 24 तास झाले पावसात उभे आहेत ते. अग्निशामक वगैरे सगळे आपले आपत्ती व्यवस्थापन सगळे लोक असे उभे आहेत आणि कारण पाण्याचं जो खूपच वाढलेलं आहे आता पाणी, आता पुलावरून जाणार आहे. बोला बोला तुम्ही.
पाणी मोठ्या प्रमाणात भरपूर वाढलेलं आहे. नदी पात्राच्या बाहेर पाणी चालू झालेलं आहे. ब्रिजवरनं पाणी चालू झालेलं आहे. सगळे ब्रिज बंद करण्यात झालेले आहे.
तर आपले दोन्ही दोन्ही पण बंद केले, तिन्ही ब्रिज बंद केलेत ना?
धोक्याची पातळी ओलांडली तिन्ही पुलं बंद केलेले आहेत.
आता पुलावरती पाणी आलेलं आहे.
हो, पुलावरती पाणी चालू झालेलं आहे.
कुठल्या क्षणी पण पाणी जाऊ शकतं.
जाऊ शकतं, जाऊ शकतं, आहे ना बरोबर.
तर मग सगळे गाडीचे तुम्ही बंद केलेत का गाड्या वगैरे?
सर्व स्टॉप केलेले आहे प्रशासनाने पूर्ण.
लोकांना वगैरे पण जाऊ देत नाही ना?
सर्व आम्ही त्यांना विनंती केलेली आहे लोकांना की इथं सतर्कतेचा इशारा दिलेला आहे.
हा, लोकांना जायचं पण बंद केलं, रहदारी पण बंद केलेली आहे ना? ओके ओके, चालेल. तर तुम्ही काम करा, तुमच्या कामात आमचं पण सहकार्य आहे. तुम्हाला आम्ही आता व्यत्यय आणत नाही. चला.